माननीय स्नेहा चांदोरकर यांनी तयार राहायचं आहे. विलास देवळेकर सर, तुमचं आत्ताच आम्ही गीत ऐकलं आहे, अतिशय सुंदर असं गीत तुम्ही लिहिलं होतं. अनेक राज्यस्तरीय व राष्ट्रीय असे पुरस्कार तुम्हाला मिळालेले आहेत. दक्षिण मुंबईत कोरियाच्या राजदूताकडून मो मोत्यांची माळ गळ्यात घालून आंतरराष्ट्रीय पुरस्कार तुम्हाला मिळालेला आहे, हे विशेष कौतुकास्पद आहे. स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र प्राप्त झालेले आहेत. अनेक कथा, पटकथा, शॉर्ट फिल्मचे तुम्ही लेखन केलेले आहेत. भक्तिगीते यूट्यूब चॅनल, दिवाळी अंकाचे उपसंपादक म्हणून सरांनी कार्य पाहिलेले आहे. कविता संग्रहाचे संपादक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उत्कृष्ट गीतकार म्हणून सर प्रसिद्ध आहेत. सर, मनपूर्वक अभिनंदन.